हॅलो, हो ना, तेच तर म्हणून राहिली मग. एवढी माई सासू बदलली की बाप रे बाप, इतक्या चांगल्या राहून राहिल्या. काल तर तुले स्तुती केली ना आई, तो माई सासू तुले म्हणे, तुले लय चांगली आहे म्हणे. काय हा फोन आहे व, कटतच राहते आवाज. हॅलो, हॅलो. अहो हो ना, मी का खोटं बोलतो काय? तुला एवढं कौतुक केलं, तू लय चांगली आहे म्हणून, तू चांगली आहे. सुनबाई, सुनबाई म्हणत मले. मले माझ्या सासून कॉफी करून दिली, कॉफी. आज लोक चहा नाही पाजला एक कप. चहा प्यायला बसली की मला टोमणे मारे, एवढा साखर टाकतं, बापाच्या घरी पाहिलं का काही? तुही माई अशीच उदयमान की खाऊ खाऊ गोबर, काय काय बोले, काय काय बोले. काल मा सासून स्वतःच्या हातानं कॉफी करून दिली मले. बरं आहे माय बाई. मी आता म्हणलं माय, एवढा फोन आला माय त्या बाईचा, तो बाबा संग बोलले लगे मले विचारलं, मा संग बोलल्या. मी आता म्हणलं बाय पिंकीनं काही दांगडो केला म्हणलं बाई, भांडणं केले बाई पिंकीनं, म्हणून आता हे बाई मले बी बोलते. नाही तर तू आत्या बोलली का बाई मा संग? हा? आता पहिले तर नाहीच नाही म्हणा, आता होते किती कशी करते माय? हा? आपण माय ननाचं नातं धरा, इनीचं नातं धरा, तरी काही बी धरून ती बाई सुट्टीच बाई हातातली. काल तर बाई स्वतःहून फोन केला, लागे एवढी साजरी बोलली मा संग. अहो नाही ना बाई, मग खरंच त्याने फोन केला ना मला, म्हटलं स्वतः बोलवतो आले, बाबाले बोलव, कुमारचं विचारलं काय चालू आहे, म्हटलं बापा, म्हटलं चांगलं आहे, म्हटलं आता त्याचं काय आता संबंध चालू आहेत म्हटलं. हो ना म्हणे, भाऊनं मला सांगितलं नाही, माझं तर किती पोरी आहेत साजऱ्या, शिकेल सवरेल. म्हटलं फार चांगले आहे म्हटलं. हो का, सांग दाखव जा म्हटलं एखादा संबंध त्याले. असं म्हटलं. नाही तर काहीच नाही विचारत, कुमारले नाही विचारत ना, तुम्हाला नाही विचारत ना, काहीच नाही. खाऊ काढाऊ खाऊ काढाऊ करते तिला बाई सासू मावर असतं. तुले तर काहीच नाही बरं पाहिलं तिनं. आताच काय व माय, तो लग्नाच्या आधी बी तो आत्यानं काही मला बरं पाहिलं म्हणून तो बापाले म्हणू हा संबंध करू नका, पण तो बापाले वाटे त्याचा भासा लय साजरा आहे ना. हा, आपण म्हणत नाही, भासा साजराच होता, जवाई बाचा काही दोष नाही, साजरा आहे माणूस. पण मायचं काय करावं मग आता? हा, आणि त्यातल्या त्यात एकुलता एक, हा, सोडल्याही जात नाही, धरल्याही जात नाही, सोडलं तर पळते, धरलं तर चावते. हा, अशी माय, काय करावं माय? म्हणून मी नाही म्हणत हो बापाले. तो संबंधाच्या वागती, पण तो बापानं ऐकलं नाही ना. पण जाऊ दे, साजरं झालं माय, काय करावं लागते, साजरं आहे ना. हा, बाई माय चिमी कुठे आहे? काय म्हणते मैनात? <laughs> जायला आहे खेळायला. येऊन राहिले का मग तुम्ही? हेच माय, मी काय येतो हो? पसंत पाडी त्या बाईच्या घरी. ते का धरणीत आहे, लटक आली शिन तिले म्हणून बोलावलं तर ती येऊन ना झटकाव माई. कुठे बोता बाबाला पाठवून देईन. आपस ते बहीण भाऊ पाहत बसतील, बहीण भाऊ म्हणत राहत का इनी बाई म्हणून राहत का, करत त्याचे डोक्षे डोक्षे आपल्याला नाही ना हो. मी नाही येत माय बाई. ये ना, कशी असं ये ना, तू मा घरी काऊन नाही येत? येत जा ना, ये ना आता. त्या बाईनं तुला बोलावलं ना, स्वतः बोलावलं नाही, ये ना आता. हा, इतके दिवस म्हणत की ते बोलावत नाही, बोलावत नाही, आणि आता तिनं बोलावलं तरी येत नाहीस का? ये ना माई. ए बाई, तुला नाही कळत. तुया आत्याले मी रगा रगातून वयखतो. ननद होय ना माई, तुझी सासू मागून झाली ते, त्याच्या पहिले माई ननद होय ना. कशी हाय मला माहित नाही का? हा, अति दिवाळी ये स्वतःच 8 वाजेला पसरे, हा, अन नाश्ता माय पोहे जसे वातड झाले तर साऱ्या गावात दाखवे, साऱ्या एटाय प्लेट घेऊ घेऊ मिरवे. पा पा किती कडक केले, पा पा किती कडक केले करू करू. सांगा तर हे पाचल्या पायरी उठे बाई, काय काय एका एकाचे करावं का? हा, एक दिवस बाई इथं लुगडं साजरी साडी अशीच मी धुतली तर इतकी खराब झाली काय? हा, किती भांडली होती बाई ती मासंग, तपासून तोंड नाही पा वाटत. पण नशीब मेलं मला फुटकं, तुला तर तीच झालं, काय करावं आता, पास लागते.
नाही तर खरं सांगतो पिंकी, अशा ननदले तर दारात उभं करावं नाही. मी आता सड्यावर उभं नसतं केलं, पण आता माईच खुटी अटकली ना. तो बाबांना मग ऐकलं नाही ना, तो संबंध तर तीच केला ना. जाऊ दे ना आई, तू काय उमऱ्यात मुर्दे उखडतो? ते सगळं चांगलं झालं ना. माई पोरगी किती मोठी झाली, किती चांगलं आहे, सगळं चांगलं आहे ना. हा, बाकी काही टेन्शन आहे काय? ते आत्याचं जाऊ दे ना, आत्याचं आपल्याला माहिती आहे ना, स्वभाव तसाच आहे. हा, नाही तर मामा यायचा, काही टेन्शन आहे का? माझ्या घरात मला कायची कमी आहे का? कायच तू तेच ते तेच ते लावत राहतं. ये आता बोलावलं तिने एवढं तर. आणि काही बोलू बिलू नको होती आल्यावर, म्हणू बिलू काहीच नको माय बाई. मी काय बोलतो हो? तुमचं तोंड नाही पाहिजे तिचं. सुनबाई आले बाई आई. सुनबाई ऐकलं काय? हो तर ना, ठेवतो मी ठेवतो. आले की अजून बोला लागेल मला तिच्या संग. हा, मी काही बोलत नाही. ठेव दे, ठेव ठेव, मग करतो फोन शांततेनं. सुनबाई, कोणाचा फोन होता? हा, मला आईचा होता. सांग, वहिनीचा फोन होता का? <laughs> बोलली असती मी. काय म्हणत वहिनी, इकडे ये बोलावलं बरं म्या त्याइले. हो, म्या सांगलं याच लागते म्हटलं. <laughs> दोघाईले बोलावलं, तो बाबाले बोलावलं अन लागे कुमारली म्हणलं. त्याले म्हणलं येणार आहे आत्याच्या घरी, नाही बहीणच्या घरी येशील तर आत्याच्या घरी ये म्हणलं. आत्याच्या घर का हारलं का तुले, काऊन येत नाहीस? हाशे साजरा. मी आणलं ये इकडे, साजरी पोरगी दाखवतो तुले. माया नात्यात लय पोरी आहेत म्हणलं, साजऱ्या शिकेल सवरेल. हो, तो माझ्या अंगडली काही करू नको. <laughs> नाही असं म्हणजे तिकडे लय साजरे आहेत, मग काय आहे तर. वहिनीचं गोताळा लय साजरा. तो मायचा मला माहित आहे ना, तो लग्नाच्या पहिल्यापासून माहित मला. पण म्हटलं मामाच्या अंगललं तसंही करू नये. ते साजरं नसते काही, आत्याच्या अंगललं करत असतात. ते नातं सारखं होते ना. आता तोले आईले नाही कळत एवढं. ते तिकडल्या नात्यात हाय म्हणते कोणती, कोणत्या मावस मामाची का चुलत मामाची पोरगी. त्याला म्हणलं करू नको, करत नसतात, रक्तदोष लागते. तो मायले काय कळते, तो बापालेच काय कळते? मी मोठी त्याच्यापेक्षा, मला समज कळते. आपल्या इकडली करून देतो. मग आता आच्या अंगललं नातं सारखं होते, मग काय आहे तर, म्हणून तर बोलावून राहिली मी त्याले. हं. आपल्या इकडची कोणाची पोरगी माझ्या लक्षात नाही आलं. आ, तुला नाही माहित? ते वत्सला बाई आहे की नाही, वत्सला बाईची पोरीची नातच आहे ना माय बाई. मग आपल्या अंगलली तुला नाही माहित? माय वैखीची आहेत ना ते बुडी. आलती एकदा आपल्या घरी, अशीच आहे वासायली. पण आता आपण साजरं तर सारं जग साजरं आहे की नाही? तिच्या नातीलाच म्हणतो मी बराबर. तिचा बाप तर माझ्या शब्दा बाहेर नाही. तो आल्या सासऱ्याच्या पुढे तर अजिबात बोलत नाही तो. मग किती के पैसे उसने नाही देत बा सासऱ्याजवळून, काय बोलणार आहे? त्याला जर म्हणलं की दात पाय कर देतो, जती म्हणलं तर तिथं त्याची नात देते. मग तर बुडा काहीच नाही बोलत तो सासऱ्याच्या पुढे, आणि ते पोरगही नाही बोलत, म्हणजे पोरीचा बाप जसा. मग पोरगी अशी आहे नाजूक आहे निरा. मग अशी काही डोळे हातानं बसवले तिले, नाक नक्षी महालक्ष्मीबाई सारखीच दिसते निरा, जोडा सोबूनच दिसते.
हो का? आपल्या इथं नाही आली का ते? म्हणलं मला असं माहित नाही म्हणून म्हणून राहिली. तुले काय माहित असणार आहे व? आपल्या इकडले दूरच्या नात्यात आहे जरशी ते. एकदा तिच्या आजीची साजरी काढली होती मी खटरपुंजा, तापासून येतच नाही ते आपल्या घरी. उठली सुटली की चालली. तो लग्नाच्या आधीली गोठ लय बोलली ती मी तिले, पण तरी भूक नाही बोलली ती. मग पैसा पैसा बोलते ना बाई माणसाचा. तिला माहित आहे गंगूबाईच्या कुठे नांदी लागेल पाहिजे, ते पैशावाली बाई आहे. मग पैशावाल्याला कोणी दबते बाई? दोन शिव्या दिल्या तरी गरीब हे ऐकून घेतात. पैशावाल्याचा तो रस्ता राहते. आता पाहिजो म्या फोन केल्या गेल्या पैयतच चिंते पुढी. मग बच्चला पुढे मा शब्दाच्या बाहेरच नाही ना बा. मा पुढेशी मान तर नाही वर करत. तुला सासऱ्याला तर इतकी दबतात. मग काय तर बरेचसे दबेल लोक असले तर त्याची पोरगी आपल्या घरी नमून राहते. पोरगी काही गरीबाची करा, मग ते दबून राहते. मोठ्या लोकांची पोरगी करू नाही, ती तिच्या बापाच्या घरचा तोरा आपल्या घरी दाखवते. बरं चाल, हे पाय माझ्याजवळ लय साजऱ्या साजऱ्या साड्या आहेत, घे बरं तुले त्यातल्या दोन चार साड्या. सुनबाई तू साडी घालत जाय बरं, अशी साजरी दिसत, सोन्या नाण्यानं मडून राहत जाय, साडी घालत जाय. हा घरंदाज सून दिसते. हा काय माहिती शर्ट आणि पॅन्ट घालतं सारा गावभर हिंट जळ नाही दिसत ते. गंगूबाईची सून आहेस तू, मग मोठ्या लोकांची सून कशी अशा सोन्या नाण्यानं लतपत असली पाहिजे. चल बरं माय ते दोन तीन दागिने घेऊन घे तू, आज ना सकाळी तुलाच देणं हाय मले. ये बाई सुनबाई ये. हा मले बकरीसारखं सजवत तर नाही नाही ते बकरीचे बळी न्यायला नेतात त्या वक्ती त्याला हार घालतात, टिक्का लावतात. माय सून माय सासू माले तर बकरीचा बळी नाही करत. आत्ता या पिंकी संग इतकी साजरी राहतो मी की पिंकी अशी भुलूनच गेली पाहिजे मले. तो डराम तर बाई एकदाचा इकूनच टाकतो बाई, कायले आणला आणि कायले नाही. पण मी इतकी साजरी राहतो ना आता पिंकीच्या मायबापाली बोलावले मी, साजरा पूर्णा वर्णाचा पाहुणचार करतो, तिच्या मायले साजरे 2-4 हजाराची साडी देतो. मग मी का का गरीब हाव का? मी तर असे पैसे गड्डे वाटतो, ते मला मन नाही होत म्हणून ते गोट नाही. मेहनतीचा पैसा आहे, हसू नका, मेहनतीचा पैसा आहे, घामाचा पैसा आहे, फुकट दिन का कोणाले? माई सून होय ना, इले जसे सोन्या नाण्यात देतो माय बाई. तो डरम आजही भरला बाई, हिनं बदरली कोण भरते काही समजत नाही. दोन चार खेप भरीन बाई पाण्यानं आणि मग टाकीन मले भरून नाही तर त्याच्यात. सुनबाई ये बाई, हे दागिने घे सोन्याचे ना साड्या घे बरं, मागा मागाच्या साड्या आहेत मला, घाल बरं बाई तू. आ हो येतो ना. माय सासूले झालं काय नेमकं? आज लोकीनं मला ब्लाऊज पीस नाही दाखवलं, आज मला हिच्या साड्या देतो म्हणते. हे नेमकं आहे काय याचंच मनात चालू? मला आईले बोलावलं, मा भावाला संबंध दाखवतो म्हणते. दिन एखादी भांडकुदळ ग माझ्या भावाच्या गळ्यात बांधून आयुष्यभर मा मायले त्रास देईन. माझ्या सासूचं काही खरं नाही. हिचं नेमकं डोकं चालू काय, मला कसे काय दागिने देते हे?
पिंकी, जरा बचवून राय. गंगूबाईची सून आहेस तू, गंगूबाई काही कमी नाही.
अरे मी काय म्हणतो, अरे कुमार, तर आजही तू वावरात गेला नाहीस का रे? हा, वावरात बाया आहेत ना, काळ्या पाण्याले झाला जरा चक्कर मारा लागत होता. हा. काय हो बाबा, वावरात ऊन पाहिलं काय? ऊन किती तपून राहिला. तुम्ही नका जाऊ. मी वावरात जातो इतक्या उन्हात? तुम्हाला म्हटलं ना, काही काम नाही उधळतून द्यायचं. वावर वावर विकून टाका, मस्त बँकेत पैसे टाका, व्याजानं मस्त राव. तिथे काय नाही, खेड्यातून निघत नाही ते वावर आणि ते मा घर आणि मा कोठं बसा ते धरून. अरे मी म्हणतो वावराची किंमत वाढल्या चांगली आहे, विकून टाका. मस्त शहरात प्लॉट घेऊ, बंगला बांधू, गाडी गिडी घेतो जरा, हा राहू चांगलं. तर तुम्हाला जीवाले तर शोक करणं येतच नाही. स्वतःही अदगू अदगू मेले ना, आम्हाला मारून राहिले. अरे तुला इकेलेच घेतली होती मा बापानं. हा, इकून टाकावाल्या. अरे काही कामधंदा कर ना जरा. एक संबंध आला की सारा गाव तोंड उघडते ना, काहीच करत नाही पोरगो, काहीच करत नाही पोरगो. तोंड वर करून सांगतो मी शेतकरी आहे बा. आता काहीच करत नाहीस तू, बापाजवळ शेती आहे तेच सांगा लागते ना शेतकरी आहेस. मग कमीत कमी वावरात तर जात जाय बाप राजा. अरे लगन व्हायलो तर जाय, हात पिवे झाली एकदा तर माय घोडे गंगेत नाहतीन ना. का तो आल्यासाठी पोरी पाहायला झेंडून ना मी. त्या रोजी ते याचे पाहुणे आलते ते सोनखेडचे, काय म्हणे तो मध्यस्थी, हा की पोरीचा जवई म्हणते की पोरगो शेतकरी दिसत नाही, एवढा गोरो गोमटो कसं वावरात जाते. हा मग काय म्हणून दिले मा पोरगं एसीच्या बाहेर निघत नाही, वावरात काही जाईन. अरे शेतकरी दिसला पाहिजेच ना जरासा, हाडाचा शेतकरी. हा शेतकरी असा तलतल असते काय? हा एवढा गोरा गोमटा शेतकरी कोणी पाहिला रे तुझ्या वावरात जाणं जरा 45 डिग्रीत जरा काळेपणी येसणं म्हणजे कसे तू गोरा दिसतं, कशी तू स्किन चमकते तर समजते. मग लोक पाहून ओळखून राहिले ना, हा की काही नाही म्हणून बापाची जमीन आहे, पोरगं काहीच करत नाही.
आले बाई हे काहून डोकं खातात काय माहित मा पोराचं. आता बसला मुकाट्यानं, आता बसू द्या ना त्याले. उन्हाची काय काय का तुम्ही मरता आणि त्याले मारता काय? भला बाई हा माणूस चिकटल्या बळाचा आहे. मजूर सांगा म्हणा तर मजूर सांगत नाही आणि उगाच मा राजकुमार सारख्या लेकराले वावरात पाठवते. ऊन पाहिलं निरा आग ओकून राहिलं. अन काय जाणार आहे मा पोरग वावरात? वावरात गिरत नाही जात मा पोरग.
हा, तुमच्या या पानसट लाडाच्या ना एवढं मोठं गोळं 35 वर्षात झालं पण कोणी पोरगी नाही देऊन राहिलं. बाबा, माझं चांगलं बोलायचं काय, काय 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 बोलत नका तुम्हाला. ते बहान सुद्धा लाज वाटते तर मग जरा धंदा करणं का मरे लोक मीच ढोरं पाजू का ते? चाल होय होय, लोक ढोरं पाजते. आण तो मोबाईल इकडे. दिवसभर त्या मोबाईलला तोंड घालून बसते का काय करते काय सांगा. शाळा शिकायच्या बाबतीत शाळा नाही शिकलं, आता मेहनतीच्या बाबतीत मेहनत नाही करून राहिलं. माझ्या जीवावर आहे तर बसून खाते. 2 मिनिटं या घरात सुखानं बसायला भेटत नाही, तिकडे झाडाखाली जाऊन बसायला पुरती बुड्याचे बोलणे ऐकत बसल्यापेक्षा. जरा तुम्हीच करा ते चारा पाणी टाका, इकडे पाणी पाजा का चारा टाका. तुम्हाला मत इकून टाका म्हणून ढोरं. या काळात बैल वागवतात, गाई वागवतात, हजार ढोरं का कोण रिकामा आहे का ती? नाही तर स्पेशल गाडी ठेवा. ते शेणगीन नाही काढत मी, तुम्हाला सांगेल मी आधीच. ढोरं पाजणं, शेण काढणं ते मला नाही आवडत ते. कलेक्टरची अवलाद, मग शाळा कोण नाही शिकला रे? ओय हरामखोरा, शाळा कोण नाही शिकला? तुला लाज वाटते शेण काढायची तर? हा शाळेत बॉम्ब नाही पडली का तुले? लाज वाटायला पाहिजे तुले. तुला एवढ्या लेकर लेकर नोकऱ्या करून दोन दोन लेकर झाले ना त्याले. हा कोणती पोस्टवर आहेत पाय ना ते. हा हे गाड्या घेऊन येतात ना गावात, तर शरम लागते ना लेका. राम राम म्हणतात काका तू. आपला नगिना घरीच आहे बसेल. हा नाही शाळेत बॉम्ब पडली ना, पोरगी कोणी देऊन राहिलं तर काहीच नाही. हा काही लाज तो जीवाले बे, साठासारखा खातो ना गावभर हिंड.
बोला बोला, तुम्हाला येतेच काय दुसरं मला बोलल्याशिवाय?
कुमार, कुमार जेवून जा ना, आता उन्हाशी कुठे जाता तू?
ते भूक नाही, भरलं मा पोट. जाय जाय निघ, जाईन तिकडे खाईन दुकान आहे ना हॉटेल आहे ना. उपाशी राहते का हे?
काय हो तुम्ही हा? आले गेले मा पोराला टोकत राहता हा? किती राजबिंडासारखं रूप आहे मा लेकराचं हा? काय त्याला वावरात जा वावरात जा करत राहता. उलसा खरी घेत नाही तुम्हाला मा पोराचा. बरं झालं काय सावतर असतं तर काय केलं असतं, सांगेल झालं असतं सावतर आहे म्हणून. एवढा राग करते बाई माणूस, एवढा राग करते मा लेकाचा हा? बंद गाव नाव काढते मा लेकाचं हा? मी विचारते आला गेला कुमार आहे का, कुमार आहे का?
हो, हजामपट्ट्या करायले हा फुकटची गाडी, बापाचेच पैसे असतात पेट्रोल टाकायले. मग कुमारले आवाज दिला की पहिला कुमार गाडी घेऊन लोक वापरून घेऊन राहिले ना. अकला वापरा ना जर स्वतःची आहे. ते एवढ्या मोठ्या ढोमण्या पोराला सांगणं जरसं काही हा, काही घेत नाही त्याले. हा लोक त्याचा फायदा घेतात ना. कोणाच्या घरचं सिलेंडर झालं, चल कुमार गाडी घेऊन चाललं हे म्हणतो. हा कोणाच्या घरचं काही असलं चाललं. त्या याची त्या तुषारची पोरगी बिमार पडली तो तुषार फोन करून याला सांगते मा पोरगी फाट्यावून दाखवू ना, तर तो त्याच्या वावरात काम आहे, मग याला काहीच काम नाही काय? हा
सब मग चांगला आहे मा पोरग. उलसक लेकरू ऊन लागलं तिले. हो, तिची माय आलती मला सांगेले. मग शाळेतून आलती ती पोरगी वकट डकत, पेपर होता तिचा, पेपर लिहिता लिहिता तिला वांत्या झाल्या, ऊन लागलं होतं तिले. मग आता घरी आली, तो घरी नव्हता. मग ते आली नेता का म्हणून, मग मा पोराने नेला त्याला लेकराले दवाखान्यात. मा पोरग समाजकार्यच करते बरं, चांगला आहे बरं, समजा गाव नाव काढते आणि तुम्हाला फक्त नाव नाही मा लेकाचं हरीक नाही येत.
सारी खानदानच मियाट आहे ना इथं. कंपनीतच भेसळ असल्यावर त्या पार्सलले म्हणून काय फायदा? बाळा ते लसूण काही द्या द्या खायला जरसं. ते ढोरं पाचतो ढोरं राहिले पाहिजे.
का हो तुमच्या बहिणीचा फोन आलता?
हो आलता बाईचा फोन मुली आलता.
लय दिसाना जेवायला तुमच्या बहिणीले. हा मला बहिणी म्हणून हाक मारली, वहिनी कशा हा, म्हणलं हाव जिती, त्या सोडलं म्हणलं मले म्हणून राहिली जिती. वहिनी म्हणे की मला वहिनी आज लोक माय बाई पिंकीची माय पिंकीची माय करू करू बॉम्बले. हा आज लोक एक दिवस माझी जीव सुखान नाही राहू दिला, मला लेकीला किती त्रास दिला. हा आज लगे मला म्हणे भाऊ वहिनी कशा हा तुम्ही?
हे मग आता तुम्हाला जर चांगलं म्हणलं कोण ते नाही जमत, बांगलं म्हणलं ते नाही जमत. जाऊ मग उसा काय जाऊ सांगा ते तुमच्या पोरल्या काले.
माय बाई बहीण ये म्हणलं लगे पोहा लागते नाही. हा आज लोक तुमची बहीण तर लय करत आहे. हा तुम्हाला म्हणलं सांगून ठेवतो, मग ऐकलं माझ्या पिंकीने सांगलं मला, तिच्या कोणत्या नात्यात पोरगी आहे अजिबात करणार नाही मी, सांगून ठेवतो. मला भावाची पोरगी करावं लागेल. मग तुमच्या बहीणसारखीच अठ्ठर अशीन ते त्याच्या नात्यातली पोरगी. एक संबंध झाला तुमच्या मनानं मा पोरीचा, आता मा पोराचा संबंध तुमच्या मनानं होणार नाही.
पाहून राहिलो ना, पाहूनच राहिलो मी. 35 वर्ष झालं तेव्हा धेड, 40 वर्षाचं कर, घरीच बसू रोई मग. हा तो आल्या नात्यातली कोणती येते ना हे तर शहाणपणा करू नका. तुमच्या अकला खट्टात आहे त्याच्यातच राहू द्या, बुद्धी चालू नका स्वतःची. मी पाहतो ते गेल्यावर बाई कोणता संबंध दाखवते काय नाही. दाजीला विचारतो. हा दाजी हुशार माणूस आहे, हा चार चौघातला आहे, मुकाट्यानं ती बटर बटर करायची नाही, सांगून ठेवतो, चुप राहायचा.
त्या गंगीच्या नात्यातली तर पोरगी मी करतच नाही. हा मा पोरीले सळो का पोळं केलं हा आणि तशी दिने खांदी मा लेकाच्या गळ्यात बांधून. हा वर्ष आयुष्यभर का पिपाने वाजू का मी गंगीच्या नावाची? या भावाचं तर उलच ऐकत नाही मी. याच्या बहीणच्या नात्यातले संबंध मी काऊन करू? अजिबात नाही. संबंध होईन तर मा भावाच्या अंगालाच होईन, नाही तर नाही झाला तर चालते.